धुळे जिल्ह्यातील सहकार विभागातील विविध समस्या संदर्भात विशेष बैठक संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे जिल्ह्यातील सहकार क्षेत्रात कार्यरत असलेल्या विविध प्रकारच्या सहकारी संस्थांचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि कर्मचारी यांच्या उपस्थितीत आज धुळे शहरातील धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघ कार्यालय या ठिकाणी सदर ही बैठक घेण्यात आली. या बैठकीत धुळे जिल्ह्यातील उपनिबंधक सहकारी संस्था या पदावर वर्ग 1च्या अधिकाऱ्याची तात्काळ नियुक्ती करण्यात यावी. यासाठी उपनिबंधक धुळे तालुका या पदावर नियमित अधिकाऱ्याची नियुक्ती करणे, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था साक्री तालुका यांची धुळे जिल्हा बाहेर अन्यत्र ठिकाणी बदली करणे आणि ज्यांच्या या संदर्भात तक्रारी आहेत किंवा जे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि अन्य काही व्यक्ती सहकार क्षेत्रात कार्यरत आहेत अशा आणि ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे अशा या सर्व विविध क्षेत्रातील अन्यायग्रस्त पदाधिकारी, विविध सहकार क्षेत्रातील कार्यकर्ते, पदाधिकारी यांची ही बैठक आज दिनांक 8 जुलै 2024 रोजी दुपारी 2 वाजता सदर पार पडली. तर या बैठकीत Mohan Patil, Gopal Marwari, AN Chaudhari, BB Sonawane, doctor Sarojtai Patil, Hiralal Kodi Wakade, SN Vispute, doctor Gopal Singh Rajput, TS Deore, माजी जिल्हा परिषद सदस्य ओंकाराबा जाधव, शिवाजीराव बोरसे, AN Patil, Hiralal परदेशी आदींच्या उपस्थितीत सदर ही बैठक संपन्न झाली.
ये देश का भला होगा, अन्यथा ये चोर लुटेरे, ये भ्रष्टाचारी गद्दार हमारे गरीबों का खून चूस कर घर भरेंगे और तुम हमको सबको रस्ते पे लाकर छोड़ देंगे. असं स्वप्न घेऊन चालू आहे. जे महात्मा गांधी असतील किंवा भगवान गौतम बुद्ध असतील, महात्मा फुले, छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्वप्न काय होतं? त्यांनी कधी जातपात बघितली नाही, त्यांनी कधी कुठल्या धर्माचा विचार केला नाही. त्यांचं स्वप्न होतं की हमारे देश में ऐसा राज आना चाहिए कि ना रहे कोई राजा, ना रहे कोई रंक, ना रहे बीच में कोई दलाल, जिंदगी जियो ऐसी हर पल जैसे उड़ते रहे गुलाल, जो गिरे हमारे चेहरों पर ना रहे कोई पहचान, ना जात रहे ना पात रहे, खाली बच जाए इंसान, तब जाकर मेरा देश बनेगा महान. तर जातीपातीचं राजकारण न करता सगळ्यांनी जिथे अन्याय अत्याचार होत असेल जागृतपणे संविधानाच्या माध्यमातून मैदानात उतरायचं आहे आणि आपल्या हक्काची लढाई तुम्हाला आम्हाला लढायची आहे. एवढ्यासाठी आम्ही इथं मीटिंगचं आयोजन केलं आहे. तुम्ही आलात, माझ्या पत्रकार बांधवांनी आज इथे येऊन आमचे दोन गोष्टी समजून घेणार आहेत, त्याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांनाही धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.
त्याच्यामुळे मनस्वी आनंद झाला, कारण की आपण किती कार्य केलं ते जर लोकांच्या पुढे गेलं नाही तर त्याची माहिती होत नाही. म्हणून खास करून एक पत्रकार भवनात ही सभा आज आयोजित केलेली आमच्या सोनवणे साहेबांनी. खरा विषय आमचा मूळ असा होता की आपण सर्व सहकार चळवळीत काम करतो आणि सहकार क्षेत्रात काम करतो, की सर्व काही तक्रारी असतील, कोणाच्या भ्रष्टाचार असेल, कोणाचा अन्याय असेल, त्याचे अर्ज फाटे एकाच ठिकाणी येतात, म्हणजे DDR कडे जे जिल्ह्याचे बॉस असतात त्यांच्या हातूनच सगळ्या चौकशा होतात, त्यांच्या हातून सर्व कारवाई होतात.
एक साध्या साध्या गोष्टी असतात. सहकार म्हटलं की फार मोठं क्षेत्र असतं. त्यांच्या अंडर सर्व कारखान्यांपासून, मार्केट कमिटीपासून तर सहकारी बँका, पतपेढ्या सर्व क्षेत्र त्यांच्या अंडर येतं. आणि या सहकारमध्ये भ्रष्टाचार बोकाळला आहे आपण सर्व वाचतो आणि म्हणतो. रोज जर पेपर उघडला तर अमुक सहकारी संस्थेत असं झालं, अमुक सहकारी संस्थेत असं केलं, चेअरमन गेले, संचालक मंडळ गेले, DDRने असं केलं नाही, कारवाई केली नाही, असे अनेक मुद्दे समोर येतात. तर आजपर्यंत आमचा जो अनुभव आहे, जर सक्षम अधिकारी, एक चांगला अधिकारी जर असला जिल्हा लेवलला, DDR लेवलला, तर तो सर्व काही हे सहकार क्षेत्र नीट करू शकतो. परंतु साधारणतः या 10 वर्षापासून एकच अधिकारी एकाच खुर्चीवर बसून तिथं जे राज्य करतोय हे फार चुकीचं आहे. आणि त्याच्यामुळे त्याचा एक क्रिमिनल माइंड तयार झालेला आहे या जिल्ह्यामध्ये. आणि त्या क्रिमिनल माइंडने तो तक्रारदारांना घाबरत असतो आणि तक्रारदारांवर खोट्या नाट्या केसेस करतो आणि जेणेकरून आपलं वर्चस्व यांच्यावर राहील यासाठी तो काम करत असतो. आणि जे कोणी सहकार क्षेत्रात लाभार्थी असतील, आम्हाला सहकार क्षेत्र जसं पाहिजे लोकांना त्या प्रमाणात आम्ही काही चांगलं करू शकत नाहीये. आणि सर्वस्वी सर्व अधिकार त्यांच्याकडे असल्यामुळे सर्व चौकशा वर्ष वर्षभर थांबून ठेवतात. शेवटी आपला जर तक्रारदार असला, त्याने एक अर्ज दिला, त्याला समजतंय की या संस्थेमध्ये असं असं घोटाळा झालेला आहे, ऍक्च्युअल असतो, सगळ्या गोष्टी प्रूफ असतात, तरी देखील त्याला दिरंगाई केली जाते. त्याला हिअरिंगच्या तारखा महिन्या महिन्या 4-4 महिन्यांनी दिल्या जातात, जेणेकरून तो कंटाळला पाहिजे आणि त्याने हात टेकून निघून गेला पाहिजे. अशा प्रकारे ही जी कामाची पद्धत सुरू झाली आपल्या जिल्ह्यामध्ये. आणि हे लोक काय करतात, असे चुकीचे कामं केल्यामुळे ते आमदारांचं जर काम असलं की त्यांचं काम पटकन करून द्यायचं, त्यांच्या डोळ्यासमोर आपली प्रतिमा चांगली ठेवायची, म्हणजे एक प्रकारे त्यांचा सपोर्ट ठेवतात ते. आपण जर पुढाऱ्यांकडे गेलो, आमदारांकडे, साहेब असा असा अधिकारी आहे, काही करत नाही, असं नाही तसं, ते तिथल्यापुरता आपल्यापुरता करतात, फोनबाजी करतात, त्यांच्याशी रागवतात, बोलतात, परंतु ॲक्च्युअल त्यांचं काम कोणीच करत नाही. काम म्हणजे जे याची बहुत जिल्ह्यातून बदली झाली पाहिजे किंवा याने कार्य चांगलं केलं पाहिजे, किंवा याला टेबल बदलून दिला पाहिजे, असं न करता फक्त तात्पुरता मलमपट्टी लावली जाते. तर मूळ म्हणजे हे जे आज DDR बसलेले तिथं यांचा हुद्दा तिथं नाही, तिथं जो माणूस पाहिजे मुख्य, जे प्रभारी आहेत तिथे, हे ॲक्च्युअल आहेत साक्री तालुक्यात AR म्हणून. आता साक्री तालुक्यात AR असल्यावर त्यांना इथं प्रभारी म्हणून जिल्ह्यावर दिलं जातं. तर एवढ्या मोठ्या जिल्ह्याला DDR नाही, अजून बऱ्याच लोकांना माहित नाही आपल्याकडे DDRची नेमणूक परमनंट नाही बुवा, असं फक्त प्रभारी म्हणून चार्ज दिला जातो. हा चार्ज कशामुळे दिला जातो याच्या मागे फार मोठं रहस्य आणि गूढ आहे की जेणेकरून आपल्या सर्वांच्या सोयी झाल्या पाहिजे आणि जनतेला काही न कळता कसं सहकार क्षेत्रात कसे कसे गोष्टी असतील भ्रष्टाचाराच्या आणि जे जे अन्याय होत असतील जनतेवर त्या कशा थांबवायच्या, या गोष्टी न होता त्या कशा दाबल्या जातील अशा प्रकारे इथं कार्य केलं जात आहे. आम्ही सर्वजण आता आम्ही एक साधे शिरपूरमधून एक मर्चंट बँक म्हणजे एक मोठी बँक आहे, नावालौकिक आलेली बँक आहे, ती आज जवळजवळ तिने 75 वर्ष पूर्ण केलेली आहे. तिथं 120 कोटीच्या सभासदांच्या ठेवी आहे, परंतु तिथे अनेक प्रकारचे बोगस कर्ज वाटून ती बँक डबघाईला आणण्याचा प्रयत्न सुरू होता. आम्ही DDRकडे एक अर्ज दिलं, कारण की ती बँक DDR यांच्या रजिस्ट्रेशन खाली येते, म्हणून आम्ही DDRकडे तक्रार केली. DDRनी त्याच्यात चौकशा चौकशा लांबून लांबून कुठलाही निर्णय झाला नाही. बँकेचा NPA 37% झाला. आम्ही सर्वजण डेप्युटेशन घेऊन आलो की साहेब बँकेचा NPA 37% झालेला आहे, अशा बँकेला इन्क्वायरी होते, चौकशी होते, RBIचं त्याच्यावर कंट्रोलिंग असतं, तर तुम्ही ताबडतोब लक्ष घाला, नाही तर आमच्या 120 कोटीच्या ठेवी धोक्यात आलेल्या आहेत. त्यांनी उलट तिथे जाऊन बँकेत जाऊन संचालक मंडळाची मिटिंग घेतली, कर्मचाऱ्यांची मिटिंग घेतली आणि तिथं वेगळ्या पद्धतीने सांगितलं, तक्रारदार कोण, ते सभासद आहेत का, त्यांनी कर्ज घेतलेलं आहे का, ते थकबाकीदार आहेत का. मग आम्ही तिथं प्रश्न उपस्थित केले, कर्जदार थकबाकीदार असला तर त्याला तक्रार करायची हे नाही का, नियम नाही का, असं कुठे आहे का की सभासद थकबाकीदार असला म्हणजे त्याला तक्रार करता येत नाही. त्या दिवशी आमची बहीसबाजी झाली. त्यांनी तिथं सल्ला दिला की हे जे तक्रारदार आहेत 5-6 यांच्यावर जेवढे तुम्हाला काही खोटे नाटे गुन्हे दाखल करता येतील ते करा. तर आमचा ते संचालक मंडळ आम्हाला जाणून आहे की आपण अशा गोष्टी न करता आपण कायदेशीर मार्गाने जे जे करता येईल ते करू. हे निघून आल्यावर त्यांची आमची बैठक झाली. त्या बैठकीत त्यांनी सांगितलं तुमच्या तक्रारीमध्ये काहीतरी तथ्य आहे, आम्ही ताबडतोब जे ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्या बंद करतो, आपण पण पुढे आता या चौकशा घेऊ नका आणि आपली बँक वाचवा. म्हटलं आम्ही तुमच्या पाठीशी, पण जे झालंय ते बाहेर निघालं पाहिजे. तर आम्ही तिथं एक सरकारी ऑडिट झालं पाहिजे अशी एक मागणी केली. तर ते देखील ऑर्डर यांच्याच हातात होती, जिल्हा DDRच्या हातात. तर त्यांनी ऑर्डर केली नाही. आम्ही शेवटी पुण्याला सहकार आयुक्तांकडे गेलो. सहकार आयुक्तांनी चांगला आयुक्त होता, त्यांनी त्याच दिवशी तिथं ऑर्डर केली आणि ती ऑर्डर यांना दिली DDRला, या असं सरकारी ऑडिट लावा. आणि DDRनी मजबुरीने आता या आयुक्ताकडे प्रकरण गेलंय बुवा, धुळे जिल्हा बँकेचे आज CEO आहेत धीरज चौधरी यांना ती ऑर्डर केली की यांनी ऑडिट करावं. आज जवळजवळ 4 महिन्यापासून तिथं ऑडिट सुरू आहे, 6 महिने झालं, पण त्याच्यावर ॲक्च्युअल काम 4 महिने झालं असेल, त्यांचा पिरियड सोडला तर सर्व दप्तर त्यांनी बाहेर काढलेलं आहे.
6 महिने, 7वा महिना.
अशी बँक कशी काय बा शिरपूरमध्ये चालू शकते? तर आज 1 रुपया बँकेत मिळत नाही, ठेवी धोक्यात आलेल्या आहेत, कोणालाही ठेवी कर्ज दिल्या जात नाही, 1 रुपया कोणी कर्ज भरत नाही.
कर्ज का भरत नाहीये? कर्ज बेकायदेशीर दिलं गेलंय, प्रॉपर्ट्या तारण ठेवलेल्या नाही, सह्या घेतलेल्या नाही, जामीनदार नाही, असा अनेक प्रकार त्याच्यात उघडकीस आले. आता धीरज चौधरी साहेबांवर इतका प्रेशर येऊन राहिला सर्वांचा, त्या लाभार्थ्यांना आज पण हा DDR पाठीशी घालतोय, त्यांना परत सूचित करतोय की तुम्ही अशा पद्धतीने जा म्हणजे तुमच्यावर कारवाई होणार, तुम्ही अशा पद्धतीने जा तुमच्यावर कारवाई होणार. अशा प्रकारे ते सर्व करून ते सर्व मातब्बर आहेत, त्यांनी पैसा खूप खाल्लेला आहे बँकेचा, ते हायकोर्टात पण गेले. आता धीरज चौधरी साहेबांनी से पण दिलेला आहे, ते हायकोर्टात आम्ही लढून राहिलो सर्वजण. ते तर 100% निकाल आमच्याकडनं लागेल, पण कशा प्रकारे हॅरॅसमेंट होते बुवा तक्रारदारांना. आता आपणच कोर्टात जायचं का, आपणच फिरायचं का, आपण तिथून पैसेच खर्च करायचे का? आणि हा तिथं याच्यासारखा बसून सरकारचा पैसा वापरून आपल्यासारख्यांना त्रास होतो. तर आपण काय वैयक्तिक लढाई नाही आहे, आपली खास DDR या पदासाठी लढाई आहे. मनोज चौधरी कोण आहे आमच्या दृष्टीने काही संबंध नाही, जो असेल तो असेल, परंतु अशा अधिकाऱ्याला जिल्ह्यातून काढून त्याची बदली करून त्यांच्यावर ज्या ज्या चौकशा त्यांनी थांबवल्या आहेत त्याविषयी कारवाई केली पाहिजे. या विषयावर आम्ही थोडंसं या विषयापर्यंत आलेलो आहे. आणि जोपर्यंत DDR सहकार क्षेत्रातला चांगला मिळत नाही तोपर्यंत सर्व सहकारी संस्थांचा बट्ट्याबोळ होऊन राहिला. आणि जर तुम्हाला खरोखर न्याय पाहिजे असेल तर एक चांगले अधिकारी तिथं यायला पाहिजे, अशी मागणी आपण जिथं जिथं काही करता येईल आपल्याला मंत्री लेवलपर्यंत असो, आयुक्तांपर्यंत असो, आपण एकत्रित करू. आम्ही या दृष्टीने एकत्र आलोय. आणि आता हे जे बंधू आले कुसुंब्याचे, ठीक आहे, काही नातं असेल काही असेल, पण एखादा जो उर्मट असेल एखादा अधिकारी आणि आपल्या हुकुमशाहीचा किंवा आपल्या पदाचा दुरुपयोग करत असेल तर त्या बंधूंच्या बरोबर देखील आपण राहू सर्वजण. त्यांनी घाबरायचं काही कारण नाही. या केसेस बिसेस होत राहतात, दरोडा टाकू द्या, काही करू द्या, त्याला दरोड्याच्या केसमध्ये पोलिसांना थोडी ऍक्शन घ्यावी लागते, एक दिवस त्रास होतो आपल्याला, पण निष्पन्न काहीच होत नाही याच्यात. सर्व आपण निर्दोष होतो, फक्त आपल्याला त्रास होतो. पण अधिकाऱ्याला हे समजत नाही, आपल्याला काही भीती नाही, आपण तरी आपण नागरिक आहोत एक, पण तो अधिकारी खुर्चीवर बसलेला आहे. आपल्याला जर खरोखर त्याला अटकवायचं असेल तर त्याला अनेक प्रकारे आपण अटकवू शकतो. अँटी करप्शनमध्ये अटकवू शकतो, भ्रष्टाचार अटकवू शकतो, काही तक्रार करू शकतो, न्यायालयात जाऊ शकतो. नाही मंत्री त्याचा वशाला असेल तर न्यायालयात आपण नाही मागू शकतो. तर अधिकाऱ्यांवर जास्त भीती असते आपल्यापेक्षा. तर त्या अधिकाऱ्यांना असा उर्मटपणा नातेवाईकांशी त्यांच्याशी करू नये असं आपल्याला वाटतं. तर त्याची जर क्रिमिनल बुद्धी असेल, कोट्यावधीच्या प्रॉपर्टी आज दिसत आहेत, त्याला जर वाटतं झाली हडप होऊन आपल्याला फायदा जास्त होणार आहे म्हणून तो यांच्यावर करतोय, करू द्या. ते तुमचे कुठून निघाले आम्हाला माहिती आहे, तुमचे वडील आम्हाला भेटले, फार चांगली त्यांची शक्ती आहे त्यांच्या मागे आणि ते न्यायाने लढत आहेत, त्यावेळी आम्ही त्यांच्याबरोबर राहू. पण हा विषय थोडासा सोनवणे साहेबांनी समजून घेतलेला आहे. आम्ही एक चांगलं निवेदन तयार करणार आहोत आपण सर्वांच्या संमतीने, आपण सर्व त्याच्यावर सह्या करू, अजून काही सह्या करू बाहेरच्या 50-100 आणि हे निवेदन मंत्री लेवलला पोहोचू. यासाठी खास आपला विषय आज आहे आणि तो विषयावर जर आपण हाताळला, सर्वांनी पाठपुरावा केला तर नक्कीच आपल्याला न्याय मिळेल अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.
एका पदावर 10-10, 5-5 वर्ष तेच तरी लोक कसे काय राहतात?
म्हणजे कुठेतरी आणि हो हो आणि 14 वर्ष पुन्हा एकाकडे इतका
म्हणजे नाशिक विभागामध्ये 14 वर्ष झाले.
जिल्ह्यात
चार्जेस 5-5 6-6 चार्ज कसं काय असतात? बरं, दुय्यम अधिकारी आहे, क्लास 1चे चार्जेस कसं काय करणार? आणि पूर्ण वेगळ्या पद्धतीने, ठीक आहे ना, पण पूर्ण वन साईड आणि कोणीच काही करत नाही. तर निदान आपल्यासारखे लोक एकत्र येऊन याच्या विरुद्ध आवाज उठवला पाहिजे. हे आवाज तर मी म्हटलं चला आपण गेलं पाहिजे आणि एकत्र राहिलं पाहिजे, त्या उद्देशाने आलो. आणि याच्या पुढे जे काही असेल तिथे आपण बरोबर राहू, तिथे कुठे भ्रष्टाचार नाही, तिथे आपण कायम सोबत राहू आणि आपण जास्त लोक जमू अन्यायाविरुद्ध लढू.
आपल्याला काही भ्रष्टाचार दिसत असेल आणि जिथं जिथं कोणाची मुजुरी चालत असेल त्याला वचक बसवणे, त्याला आळा घालणे हा आपला मेन उद्देश आहे. आम्ही बऱ्याच दिवसापासून पत्रकारिता क्षेत्रात आहे. मी स्वतः कमीत कमी 32 वर्षापासून या क्षेत्रात आहे. 1992 पासून दैनिक नई दुनिया या हिंदी राष्ट्रीय दैनिकाच्या मी प्रतिनिधी होतो. 26 वर्ष त्याच्यात काम केलं. 4 वर्ष आकाशवाणीच्या मी प्रतिनिधी होतो, दैनिक धुळे आकाशवाणीला. तिथं मी न्यूज रायटर आणि न्यूज रीडर म्हणून काम केलेलं आहे 4 वर्ष. आमचे प्रमुख शेजवळे सर होते, प्रकाश शेजवळे साहेब. त्यानंतर मी आता मुंबईच्या एका दैनिकाला काम केलं, मग आता दैनिक भास्करला मागच्या 3 वर्षापासून जॉईन केलं. परंतु मला या बँकेच्या बाबतीत जेव्हा लढताना एक दिवशी मोहन नानाचे एक पत्रक वाचलं मी. एक पत्रक काढलं होतं यांनी की बाबा असं असं या बँकेच्या सहकार्य माझ्या पत्रकाचे उत्तर द्या. नानांनी काहीतरी 18 का 19 प्रश्न विचारले होते त्या पत्रकात. नावासहित छापलेलं होतं, काही कोणाची भीती नाही, कारण मला माहिती हा माणूस कोणाला भीत नाही. माझे मोठे बंधू आहेत, तर मी आज त्यांना म्हणजे सांगतो की हा माणूस कोणालाही भीत नाही. जिथं जिथं ज्या वाटत असेल की तिथं अन्याय आहे, खरं आहे, लढायची पूर्ण तयारी आणि शेवटपर्यंत. असं नाही की मध्ये सोडून दिली लढाई आणि काहीतरी मागे काहीतरी माघार घेतली, समझोता केला. समझोता हा शब्द नानांच्या इथे नाही, नानांच्या डिक्शनरीमध्ये नाही. जोपर्यंत त्याचे तडस लागेपर्यंत ते प्रकरण हाताळायचे, ही त्यांची हातोटी. तर मग आम्ही जॉईन झालो ते पत्रक वाचून. नाना म्हणे जसं आज आपण तुम्ही बातमी वाचून आपण सर्व एकत्र आलो, अनेक लोक एकत्र येतील अशी आम्हाला आशा आहे. आणि ज्या लोकांना नाव गुप्त ठेवायचे असेल या प्रकरणांमध्ये की बाबा मला या प्रकरणामध्ये ओपन यायचे नाही पण माझ्याकडे पुरावे तसंही दिलं तरी चालेल, आम्ही सुद्धा त्यांची लढाई आम्ही लढायला तयार आहोत. आम्ही कुठल्याही परिस्थितीत त्यांना पूर्णपणे आम्ही साथ देऊ आणि त्यांची लढाई आम्ही लढू, परंतु त्यांनी पूर्ण पुराव्यासहित आम्हाला ते त्यांची काही तक्रार असेल ती आणून द्यावी, हे सुद्धा आव्हान आम्ही करत आहोत. 2017 पासून शिरपूर मर्चंट बँक ही रिझर्व्ह बँकेच्या नियमाप्रमाणे चालत नव्हती असं रिझर्व्ह बँकेने शेरा मारलेला आहे. परंतु 2017 पासून आम्हाला जी माहिती मिळाली तिथं येणारा कोणताही सहकारी अधिकारी त्या बँकेत येऊन त्याचे त्याचे फक्त त्याला काय करायचे असेल तिथले ते गोड बंगाल करून तो तिथून निघून जायचा. आणि तिथला मॅनेजर हा शिरपूर तालुका नव्हे तर धुळे जिल्ह्यातील एक अजब रसायन आहे, त्यांनी 80,000 रुपयापर्यंत स्वतःचा पगार त्याला संचालक मंडळाने मंजूर करून दिला होता. एखाद्या नॅशनलाइज बँकेच्या मॅनेजरला सुद्धा नसेल सुरुवातीला एवढा पगार आमच्या सहकारी संस्थेच्या मॅनेजरला होता. ते सुद्धा आता मागे यांनी ऑडिट लावल्यानंतर तो पगार 3 महिन्याच्या त्याच्या जमा करायला लावला, परत घेतला तो. कारण बँकेत नफेत नाही, बँक 37% तोट्यामध्ये NPA झालेला आहे, बँक संपूर्णपणे तोट्यामध्ये, आणि तुम्ही पगार वाढवतात कर्मचाऱ्यांच्या. परत पगार वाढवण्याबद्दल आपलं काही म्हणणं नाही, पण बँकेची जी स्थिती आहे ती तर नीट हाताळा तुम्ही. आणि ती हाताळणं योग्य कर्मचारी तो मॅनेजर नसताना सुद्धा त्याला त्याच पदावर बसवून तक्रारदारांना एकही उत्तर द्यायचे नाही. आम्ही तक्रार करायचो, आम्हाला उत्तर असं मिळायचं. बँकेचे गोपनीय कारभार असल्यामुळे तुम्हाला याची माहिती देता येत नाही. अरे गोपनीयतेच्या नावाखाली तुम्ही बट्टाबोळ करून टाकले का संस्थेच्या, ती गोपनीयता काय कामाची? शासन असं सांगत नाही. मग आम्हाला काय शेवटी कोर्टात जावं लागेल का? आम्ही कोर्टात जायचे म्हणजे आमच्या निजी खर्चाने जायचे, ही तुमची इच्छा आहे. आणि त्या तक्रारदारांना पुन्हा हॅरॅस करायचं हे धोरण सरकार खात्याने अंमलावून दिलं आहे आपल्या धुळे जिल्ह्याच्या, आणि त्याच्याविरुद्ध आपली लढाई आहे. आपण सर्वांनी एकत्र राहायचे, शेवटपर्यंत एकत्र राहायचे, कुठल्याही परिस्थितीत आपल्याला माघार घ्यायची नाही. आणि जोपर्यंत इथल्या DDR साहेबांची बदली होत नाही, कारण आज नाशिक विभागात 14 वर्ष, धुळे जिल्ह्यात 10 वर्ष, त्यांच्यासारखे असे अनेक अधिकारी विविध विभागात कार्य करत आहेत, त्यांच्या विरुद्ध सुद्धा लोकांनी लढायला पाहिजे. कारण आपण जर हात बांधून बसलो तर हे यांची मजा करत राहतील आणि बाकी क्षेत्राच्या बट्ट्याबोळ होतच राहील. त्यामुळे आपण लढायला पाहिजे. आपली लढाई सर्वांसाठी आहे, कोणाच्या एकट्या खाजगी कामासाठी नाही, कोणाची व्यक्तिगत दुश्मनीसाठी नाही, परंतु ही सार्वजनिक लढाई आहे. या लढाईत तुम्ही सर्वांनी साथ द्यावी अशी नम्र विनंती करतो. या बैठकीला आपण सर्व आलात आणि वेळात वेळ काढून हजर झालात त्याबद्दल पुन्हा सर्वांचे आभार.
लावून घेतलं गावातल्या गावात. तेव्हा सेक्रेटरी म्हणून काम करायचं.
सेक्रेटरी म्हणून काम केलं.
नंतर मग पुढे पुढे थोडंसं ARG किंवा सेक्रेटरी ट्रेन झाला पाहिजे.
हम्म.
जळगावला 3 महिने गेलो.
हम्म.
3 महिने गेल्यानंतर परत आणखी नागपूरला आणखी 2 महिने गेलो. याचीच ट्रेनिंग, सेक्रेटरी ट्रेनिंग की काम कसं करायचं.
हो.
आणि अशा पद्धतीने तेव्हापासून लहानपणापासून तर आत्तापर्यंत कमीत कमी 27-28 सोसायट्या माझ्याजवळ होत्या.
हम्म.
संघ बंद पडल्यामुळे बऱ्याच लोकांनी कंटाळा केला आणि त्या सोसायट्या कमी झाल्या.
म्हणजे
आता 10, 12, 12-13 असतील सर. हा 12-13 संस्था आहे.
हम्म.
तेवढ्या सोसायटीचं मी काम बघतो. एक वेळेस मी जाधव सर आले होते, ते सही वगैरे घेऊन गेले की तुमची संस्था कार्यरत आहे. म्हटलं संघच बंद पडला तर संस्था चालेल.
आम्ही दूध द्यायला तयार आहे, पण संघ तुम्ही चालू करा, सोसायट्यांच्या मागे लागू नका.
बरोबर.
असे मी त्यांना उत्तर दिलं. परत अजून आता कमीत कमी चार महिन्यापूर्वी परत नोटीस आल्या, परत त्यांना आणखी परत उत्तरं दिली. आता परत थोडं बाहेरून माहिती पडलं की आता परत आणखी कमी करणार. संस्था ओपन करायला फार प्रयत्न करावे लागतात, संस्था ओपन होत नाही.
नाही.
ओपन करायला भरपूर पैसे लागतात आणि कामाचा अनुभव पाहिजे. अशा रीतीने मी तुमच्या या मीटिंगमध्ये आलो, त्याबद्दल आभारी. जय हिंद, जय महाराष्ट्र.